तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल V D creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे तिला ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे काही ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो व्हिडिओ एडिटिंगच्या संबंधित तुम्हाला कसल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीटमार्क, दुसरी सेक इफेक्ट आणि तिसरी एच डी आर प्रिसेट या तीन प्रिसेट मिळून जातील. त्या तिन्ही प्रिसेट तुम्हाला आपल्या alight motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. आता त्या तिन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्यानंतर फर्स्ट म्हणजे जे काय वरच्या बॉक्स तुम्हाला मिळून जातील, त्यामधून जे काय आपला जे काय बीटमार्क प्रिसेट आहे तो ओपन करून त्यामधले तुम्हाला बीटमार्क चेक करून घ्यायचे. सर्व बीटमार्क चेक केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटला यायचे. स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मीडियावरती गेल्यानंतर जे काय आता आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ऑल मटेरियलची जी काही जिप फाईल दिली आहे ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर तुम्हाला इथे निवडायचा आहे आणि त्या फोल्डरमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक इमेज दिला आहे, तो इमेज तुम्हाला ॲड करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म तीन नंबरच्या आयकॉनवर टच करून इमेजला परफेक्टली तुम्हाला जे काय आपले जे काही व्हिडिओचा रेशो आहे चार पॉईंट फाईव्हचा त्यावर तुम्हाला परफेक्टली सेट करायचे आहे आणि इमेजची जी काय लेंथ आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला सेट करायची आहे. आता व्हिडिओच्या शेवटपर्यंत या इमेजची लेंथ सेट केल्यानंतर तुम्हाला एक पॉईंट पंधरा सेकंदापाशी येऊन या इमेजला अशा प्रकारे कट करायचे. त्यानंतर दोन पॉईंट तेरा सेकंदापाशी येऊन आणि दोन पॉईंट पंचवीस सेकंदापासून तुम्हाला अशा प्रकारे हा जो इमेज आहे तो चार पार्टमध्ये अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मीडियामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक शॅडो पी एन जी दिलेला आहे. शॅडो पी एन जी तुमच्या फोटोनुसार तुम्ही अशा प्रकारे काहीसा ॲडजस्ट करून घेऊ शकता, जसा तुमचा फोटो असेल त्या पद्धतीने. त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे हा शॅडो पी एन जी ॲड करून याची जे काही लेंथ असेल ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करायची आहे.
आता शेवटपर्यंत सेट केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचं आहे. जो काय आपण शायरी पी एन जी दिला आहे तो तुम्हाला ॲड करायचा आहे. तुमच्या फोटोच्या साईजनुसार तुम्हाला जे काय परफेक्टली ॲड करून घ्यायचं आहे. परफेक्टली ॲड केल्यानंतर याची जे काही जे काही लेंथ असेल ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे घ्यायची खेचून घ्यायची आहे. आता मित्रांनो पुन्हा तुम्हाला काहीसं म्हणजे अशा प्रकारे एक पॉईंट पंधरा सेकंदापाशी येऊन जो आपण शायरी पी एन जी ॲड केला आहे त्याला तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. पुन्हा दोन पॉईंट जे काही तेरा सेकंद आहे तिथे येऊन कट करायचे आणि त्यानंतर म्हणजे दोन पॉईंट पंचवीस सेकंदापाशी येऊन ह्या जे काही शायरी पी एन जी आहे त्याला तुम्हाला अशा प्रकारे काहीसं कट करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला दोन पॉईंट पंचवीस सेकंदापाशी यायचे, प्लस आयकॉनवर टच करून एक स्पेस ॲड करून घ्यायचा आहे, तीन डॉटवर जायचे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. याचा जो कलर आहे तो तुम्हाला ब्लॅक ठेवायचा आहे आणि साईडला टॅप करायचा आहे आणि याची जे काही लेंथ असेल ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करायची आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट केल्यानंतर तुम्हाला या स्पेसवर जायचे, इफेक्टवर जायचे, ॲड इफेक्टवर जायचे, वरच्या बाजूस जायचे आणि ब्लिंक हा इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे सर्च करून घ्यायचा आहे. ब्लिंक हा इफेक्ट सर्च केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंग करून याची जे काही फ्रिक्वेन्सी आहे सोळा एच झेडवर सेट करायची आहे. आता सोळा एच झेडवर सेट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला या प्रोजेक्टमधून आता बॅक यायचे आहे. आता जो काही आपला एच डी आर प्रिसेट आहे तो तुम्हाला ओपन करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे काही सात ते आठ आपण लेअर दिले आहेत ज्या एच डी आरचे आहेत. त्या सिलेक्ट ऑल लेअर काय, सिलेक्ट ऑल लेअर केल्यानंतर या ऑप्शनवर जाऊन या आठी लेअर तुम्हाला इथून कॉपी करायचे आहेत आणि बॅक यायचे. आता बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये येऊन या जे काय आठ आपण लेअर कॉपी केल्यात त्या पेस्ट करून घ्यायचे आहेत. आता पेस्ट केल्यानंतर शेवटपर्यंत चेक करून घ्यायचे या दोन लेअरची लेंथ आणि शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे काही ॲड करायचे. आता पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेला आहे तो पी एन जी तुम्हाला ॲड करायचा आहे आणि याची जे काही लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करायची आहे. शेवटपर्यंत सेट करून पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे आणि प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. लोगो पी एन जी जो आहे तो तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म याची साईज तुम्हाला कमी करून परफेक्टली व्हिडिओवरती आपल्याला आज आपला जो लोगो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे काहीसा ॲड करून घ्यायचा आहे. आता लोगो ॲड केल्यानंतर याची जे काही साईज असणार आहे म्हणजे जे काही लेंथ असणार आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. आता शेवटपर्यंत लेंथ ॲड केल्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला जो काही आपला सेक प्रीसेट आहे तो ओपन करायचा आहे. त्यामधून फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जाऊन तीन डॉटवर टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचं आणि बॅक यायचे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला फर्स्ट जो आहे तो खालच्या बाजू जो काही आपण इमेज स्टार्टिंग मोडला ॲड केला आहे त्या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड करायचा आहे फर्स्ट एका इमेजला. त्यानंतर वरच्या बाजू स्क्रोल करायचे, जो काही शायरी पी एन जी आपण कट केला आहे जे फर्स्ट व इमेजच्या वरच्या ॲड आहे तो त्या इमेज जे काही पी एन जी आहे त्याला आपल्याला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा इफेक्ट इथे ॲड केल्यानंतर तुम्हाला आता या प्रोजेक्टमधून म्हणजे काही प्रिसेटमधून बॅक यायचे. त्यानंतर तुम्हाला दोन नंबरच्या इमेजवर जायचे आणि इफेक्ट इथून तुम्हाला काहीसा कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला जो काय एक पॉईंट पंधरा सेकंदाच्या समोरचा इमेज सोडायचा आणि दोन पॉईंट तेरा सेकंदाचा जो काय समोरचा इमेज आहे, जो काही इमेज आणि जे काही पी एन जी आहे त्या दोन्ही पी एन जी आणि इमेजला आहे तो तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण पी एन जी आणि प्लस फोटोला आपण हा इफेक्ट अप्लाय करून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला आता बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर पुन्हा आपल्या सेगी प्रिसेटमध्ये यायचे. त्यानंतर त्यामधून शेवटच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर समोरच्या गोष्ट म्हणजे दोन पॉईंट पंचवीस सेकंदाचा जो काही शेवटचा जो काय एकदम जास्त लेंथचा जो काही इमेज आहे तो तो इमेजला तुम्हाला शेवटच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. फक्त आणि फक्त इमेजलाच आपल्याला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे, पी एन जीला हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा नाही. तर अशा प्रकारे तुम्ही इमेजला हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरच्या बाजूस शेअर आयकन दिसेल, त्या आयकनवर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव दिसेल, त्या आयकनवर टच करून हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो, भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.